रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कुची तालुका कवठे महांकाळ येथील सूर्यकांत मधुकर पवार वयवर्ष 45 यांचा तणनाशक पिल्याने मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, येथील सूर्यकांत मधुकर पवार वयवर्ष 45 यांनी विषारी तणनाशक औषध पिल्याने त्यांना प्राथमिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ व नंतर मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा रविवार दिनांक 19 ऑक्टोबर रोजी 1:30 वाजता मृत्यू झाला. या घटनेची कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार देवप्पा कांबळे यांनी नोंद घेतली असून अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत.